अधिवेशनाची रणनीती ठरवण्यासाठी आज महाविकास आघाडीची बैठक, तर पूर्वसंध्येला चहापाण्याच्या कार्यक्रमाचंही आयोजन. विरोधक उपस्थिती लावणार का याकडे लक्ष. ठाकरेंची शिवसेना आज राज्यभर हिंदीच्या जी आरची करणार होळी, तर हिंदी सक्तीचा जी आर मागे घेईपर्यंत आंदोलन सुरूच राहणार. आदित्य ठाकरे यांचा इशारा, मुख्यमंत्र्यांना पुनर्विचार करण्याचाही दिला सल्ला. महापालिकेच्या निवडणुका नसत्या तर ठाकरेंना हिंदीचा मुद्दा दिसला तरी असता का? मुख्यमंत्री फडणवीस यांचा हल्लाबोल, तर उद्धव ठाकरे यांच्या हिंदी विरोधामागे राजकारण असल्याचाही फडणवीस यांचा दावा. सिंधुदुर्गातील शिवसेनेच्या मेळाव्यात मंत्री भरत गोगावले यांनी वाचली नारायण राणेंची कुंडली. राणे असेच वरपर्यंत पोहोचलेले नाहीत, अनेक केसेस अंगावर घेतल्या, अनेक मर्डर केल्याचं गोगावले यांचं वक्तव्य. शिंदेंच्या शिवसेनेचे नेते तानाजी सावंत यांची प्रकृती बिघडली. पुण्यातील रुबी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू, आयसीयूमध्ये असल्याची माहिती, प्रकृती मात्र स्थिर. Nashik मध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला आणखी एक धक्का. विलास शिंदे यांच्यासह माजी महापौर आणि आठ नगरसेवकांचा आज शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश. पंढरपुरात व्हीआयपी दर्शनासाठी शिवसेना आमदार संतोष बांगर यांचा मंदिर समितीवर दबाव. व्हीआयपी दर्शन बंद असताना कार्यकर्त्यांच्या दर्शनासाठी थेट मंदिर समितीला पत्र, सामान्य भाविक मात्र ताटकळत. संत तुकाराम महाराज यांची पालखी आज निमगाव केतकी ते इंदापूर असा प्रवास करेल, तर संत ज्ञानेश्वर महाराज यांची पालखी आज फलटण ते बरड असा प्रवास करणार. पिंपरी चिंचवडमध्ये अश्लील कृत्य करायला लावणाऱ्या भोंदूबाबाला बेड्या. भोंदूबाबा प्रसाद तामदार यानं अनेकांची आर्थिक फसवणूक केल्याची माहिती. हरिश्चंद्रगड, रतनगड आणि सांदणदरीमध्ये पर्यटकांसाठी प्रवेशबंदी. अलंग, मदन आणि कुलंग या किल्ल्यांवरही पर्यटकांना आता जाता येणार नाही. वीस ऑगस्टपर्यंत प्रवेशबंदीचा निर्णय. पाकिस्तानमध्ये पावसाचा हाकार, सोळा मुलांसह चौतीस लोकांचा यामध्ये मृत्यू, सेहेचाळीस जण बेपत्ता. खैबर पख्तूनख्वा आणि पंजाब प्रांतात सर्वाधिक नुकसान.